सध्या खूप थंडी आहे, अशा थंडीत आपला नाश्ता हा दणकटच असला पाहिजे. दणकट नाश्ता केला तर आपण दिवसभर काम करण्यासाठी एकदम टवटवीत राहू. तर आज आपण मोड आलेल्या नाचणीचा नाश्ता करणार आहोत. ही नाचणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊया. नाचणी याप्रमाणे अशी बारीक करून घेतलेली आहे, ती या बाउलमध्ये काढून घेऊ. उकडलेले दोन बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे. बारीक केलेल्या नाचणीमध्ये हे दोन बटाटे घालून घेऊ. यामध्ये इतर मसाले देखील घालून घ्यायचे. मी दोन चमचे तीळ घेतलेले ते देखील घालून घेऊया. आलं व लसूण वाटून घेतलेला आहे तो देखील घालायचा आहे. एक चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, एक चमचा धने जिरे पूड, एक चमचा चाट मसाला, दोन चमचा बेसन, बारीक चिरलेली कोथिंबीर वाटीभर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ. रोज आपण गहू ज्वारी खातो, परंतु नाचणी ही गहू ज्वारीपेक्षा अतिशय पौष्टिक आहे. नाचणीमध्ये कॅल्शियम, प्रथिने, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात आहे. नाचणी खाल्ल्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. रक्तामध्ये जर एच बीचे प्रमाण कमी असेल तर ते वाढण्यासाठी देखील आपण रोज नाचणी खाल्ली तरी चालते. डायबिटीस लोकांनी जर रोज नाचणी खाल्ली तर त्यांचे डायबिटीस कमी होण्यास मदत होते. अशा या नाचणीचा आपण नाश्ता करणार आहोत. पाणी न घालता सर्व पदार्थ आपण एकजीव करून घेतलेले आहेत. वाटीभर जाड पोहे घेतलेले आहेत. आपण जे कांदा पोहे करतो ते पोहे घेतलेले आहेत. हे पोहे मिक्सरवर आपण बारीक करून घेऊया. एकदम बारीक पावडर न करता असे सरभरीत बारीक करून घ्यायचे. थोडेसे रवाळ. तयार केलेलं मिश्रण जर पातळ वाटत असेल तर आपण पोहे बारीक करून अशा यामध्ये घालायचे, त्यामुळे आपल्या नाश्त्याला एकदम चांगली चव येते. तीन चमचा मी सरबरीत पोहे घालून घेतलेले आहेत. हे पोहे देखील या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एकदम घट्ट असं आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे, त्यामुळे लागेल तसे आपण यामध्ये पोह्याचा चुरा घालायचा आहे. बटाटे उकडताना जर त्यामध्ये जास्त पाणी राहिलं असेल तरच पोह्याचा चुरा हा जास्त बसला जाईल. अजून एक चमचा पोहे घालून घेते. चार चमचे पोहे घातलेले आहेत. सर्व पदार्थ मिक्स करून घट्ट असा गोळा तयार केलेला आहे. उरलेला पोह्याचा चुरा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. यातील थोडं थोडंसं पीठ घेऊन आपल्याला कटलेट तयार करायचे. कटलेटचा आकार तुम्हाला गोल, चौकोन, त्रिकोण कसा द्यायचा आहे तसा तुम्ही देऊ शकता. छोटे मोठे कसेही कटलेट आपण करू शकतो. पहा, मी असा त्रिकोणी आकार देत आहे. तयार केलेले कटलेट पोह्यामध्ये घोळून घ्यायचे.
त्याप्रमाणे सर्व कटलेट करून घेऊ. सर्व कटलेट हे बनवून झालेले आहेत. तेलामध्ये तळूही शकतो किंवा शालो फ्राय देखील करू शकतो. मी कमी तेलामध्ये शालो फ्राय करणार आहे. शालो फ्राय करण्यासाठी गॅसवर तवा ठेवला, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम झालं, त्यात कटलेट आपण शालो फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो फ्लेमवर आपल्याला हे कटलेट शालो फ्राय करायचे. दोन्ही बाजूनी शालो फ्राय करून घेऊ. दोन मिनिटाच्या आत शालो फ्राय होतात. शालो फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. अशा ह्या थंडीमध्ये असे कटलेट घरी नक्की करा. कसे वाटले मला कमेंट करा. हे कटलेट तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबत देखील खाऊ शकता. ही रेसिपी आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.
अशाच मस्त रेसिपी पाहण्यासाठी रुचिरा डेलिशियस फूडला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.